काम नाही आहे तुला.
होय, मला बसवलं ना सुनन.
काही काम नाहीये.
लेकानं.
मग आता घरी पोरी आल्या, त्यांची मुलं आल्यात, मग काम लागणारच. करायला नको नातवांचं, लेकींचं?
होय, तर जरा पोरीने पण मदत करायला पाहिजे आईला, जरा ताप
ए
केली, सकाळपासून
होतोय.
जरा चहा कर.
केली.
जा बायकोला बोलून घ्यायचा, मी काय काय करणार नाही.
तुला कळत नाही? बहिणी आल्या, जरा थांब म्हणायचं बायकोला, लगेच घालवलायस आम्ही पण आल्यावर.
ह्याला फिरायला मिळत नाही नाही म्हणून लावून दिला बायकोला.
होय, याला निवांत बायको गेल्यावर.
तू आली नाही आता माहेरला?
मग आलोय, आल्यावर मग जरा बायकोन थांबाय नको काय?
मग तू जसं आलास की नाही माहेरला, तसं माझी बायको गेली नाही माहेरला.
लगेच घालवायचं
झालं की 4 दिवस यायचं लगेच.
म्हणला नाहीस बरं, आमच्या बहिणी आल्या, थांब 2 दिवस.
मग झाले की 4 दिवस, हिने बी जायचं नाही होय लगेच.
ह्याचा काय नाही. आम्ही का जाऊ?
त्या आता आल्या.
आम्ही का जाऊ?
मग ती काय येऊ दे.
मग यायला पाहिजे, जरा थांबायला पाहिजे आम्ही पण आल्यावर.
का तुझ्या नंदा आल्या नाहीत वाटतं?
आले की येऊन आम्ही त्यांचं सगळं करून आलोय.
होय,
आम्ही काय बिन करता काय आलो नाही, सगळं करून आलोय आम्ही.
तुझ्या नंदा तासभर आल्या असतील.
राहायलाच आलेले आमच्या नंदा.
बरं, आत्ता विषय तो का मला चहा पाजणार आहे का? का तर तेवढ्यासाठी बायकोला परत
मला कंटाळा आलाय आतापासून.
मग
बोलवू?
बोलो ये म्हणा.
बोलव, फोन लाव, ये म्हणाव तिला. आम्हाला कोण देत नाही, तू चहा येऊन करून दे म्हणून सांग. ये म्हणाव, आता झाली सुट्टी.
आणि तिने म्हटली तर तुमच्या बहिणी सुट्टी संपली का नाही म्हणून?
मग तू कशाला करतोस?
नाही म्हणायचं अजून.
तू कशाला का बसतोस?
होय, तू बरं बायकोची बाजू घेतोस, बहिणीची बरं बाजू घेत नाहीस.
हा,
मी बाजू घ्यायला नाही ग.
मग आता म्हटलास की काय म्हटलास आता?
अरे हा प्रश्न होता, उत्तर नव्हतं. उत्तर तुमच्याकडं घ्यालोय. मी काय विचारलं, जर तिनं असं म्हटली तर?
तू म्हणायचं माझ्या बहिणीत राहणार म्हणून म्हणायचं.
येणार आमच्या बहिणी येणार, तू यायला पाहिजेस.
मग तिचा भाऊ जर म्हटला तर माझी
त्या येऊन गेल्या
मग तिची भाऊजा म्हणली तर, तिची भाऊजा
बहीण आहे राहणार.
तिची भावजा तसं म्हणतच नाही.
म्हणली तर आमची नणंद किती येत्या म्हणून म्हणणार नाही, ती बी म्हणणारच की. तोंडावर नाही माघारी तर म्हणणारच ना हो.
माघारी सगळ्यात बोलतात ग.
मग तसंच असतंय, माघारी सगळीच बोलत्यात.
बर, आता तू तिला बोलायला ती तुला बोलते, ही तुला बोलत्या, तू हिला बोलती, ही तिला बोलत्या, ती तुला बोलत्या.
मग आईला काम लागत नाही, तिनं पण म्हणाय पाहिजे. मग झालं सुट्टी माझी.
मग आता तू बी आल्यास तसं जरा आईला मदत करायचं, वर्षभर येत नाहीस.
करतोय आम्ही, करतोय आम्ही.
काय मदत? सकाळी उठल्यापासून बोंबलत तिला काम लावाल्यास.
सकाळी उठल्यापासून पोरांचं आवरलं, लोटून काढलं, फरशी पुसली, पुसली, लोटून काढलं, पोरं पसारा करतात, त्याला आम्ही काय करणार?
तुझ्या तुझ्या पोरांचं तू आवरलीस, जरा फरशी पुसायचं, भांडे घासायचं. मग ही का वैतागल्या?
सून नाही म्हणून वैतागले ती.
अगो बे गमना.
तुझी बायको का नाही सगळं बघ किती घाण करून ठेवल्या ते, नुसतं पुढचं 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 पाक करतंय.
हिची बायको घाण करणार आणि आम्ही स्वच्छ करणार म्हणून.
हा बघ ते पसारा पागाल्या बारकी बहीण बघते, बघ तो पसारा बघ.
बघ, ती गरोदर असून सगळं करायला लागली.
हा
बघ
तू बघ, तू तुझ्या बायकोला बोलव रे, पुण्याची करून आणलायस आणि.
बघ, ती गरोदर गरोदर असताना काम करल्या आणि तू ठणठणत असताना मेकअप करून मैत्रिणीशी भेटायला चालल्या.
मग जायला नको, वर्षात 2 वर्षात ना एकदा भेटतोय आम्ही, का रोज भेटतोय आम्ही?
खरं तुम्ही मला का घ्यायला बायका बायकांच्या?
मग तुझ्या बायकोला कळत नाही, तुला कळत नाही.
मी सांग बघ, मी नवरा म्हणून
तू कधी तर जरा आईची बाजू घ्यायचं, जरा बहिणीची बाजू घ्यायचं, काय उठल्या सुटल्या नुसतं बायकोचीच बाजू घ्यायचं.
मी कवा कोणाची बाजू घेत नाही. मी कधी आईची बाजू घेत नाही, कधी बायकोची बाजू घेत नाही, कधी बहिणीची बाजू घेत नाही. मी कधी तुमच्यामध्ये पडतच नाही.
नव खरं तू म्हणाय पाहिजेस, माझी बायको एकटी घरात आहे, तू ये, माझ्या आईला होत नाही, बीपी आहे, साखर आहे, सगळं आहे, होत नाही, तू बायकोला बोलवून घ्याय पाहिजेस.
म्हणायला पाहिजेस. होय होय, म्हणायला पाहिजेस.
हे काल बोललो
मग हा
आपण फिरून आला, आपल्या बायको लावून दिला, आपण जाऊन फिरून आला 2 दिवस.
मी, हे काल बोललो.
मग त्या दिवाळीचे पैसे त्या पुरुषनी दे, रक्षाबंधनचं दिलं नाही, दिवाळीचं दिलं नाही.
आम्हाला भाऊबीचा पैसे सुद्धा दिला नाही, ओवाळणी सुद्धा आम्हाला घातला नाही.
हा
ओवाळणे आपल्याला चालत होतं,
बरं ओवाळणी चालत नाही, मग
मग द्यायला
चालत
द्यायला काय
पाहिजे, द्यायला पाहिजे, द्यायला
होतं, चालत होतं काय सांग मला?
होतंय, मग द्यायला काय होतंय, द्यायचं बहिणींना.
काय द्यायला पाहिजे.
अरे
ओवाळणी नसलं तर बहिणींना प्रेमानं द्यायचं. ओवाळ नाही खरं ठेवा, असू दे, काय तर घ्या जावा कवा हाय.
तुम्ही ओवाळलाच नाही सर, आम्ही ओवाळणे
आता
तुम्हाला सुतकच
कुठनं देऊ
चालत नाही म्हटलंय, चालत नाही म्हटलंय, चालत नाही म्हटलंय.
होतं, सुतक होतं तुम्हाला.
तुम्हाला? म्हणजे का
आम्ही आता पवार नाही, खवरे आहे आम्ही. सुतक तुम्हाला होतं, आम्हाला नव्हतं.
मग कसं सुटका तुझं तुम्ही अपेक्षा करता?
त्या बहिणीला एक 5,000, ह्या बहिणीला एक 5,000 ओवाळणीला द्यायचा होतास.
हो, 5,000.
5,000 का ग, 10,000 द्याय पाहिजे, 10,000.
2 वर्ष, 2 वर्ष झालं
नको लई काय
5,000 नाही,
कपडे घेऊन,
नको, लई काय नको, एक 5,000 दे आम्हाला, बाद झालं.
5,000 नाही, 5,000 नाही, 10,000. त्याच्या बाण मस्त ठेवलंय हे करून 10,000 रुपये द्याय पाहिजे.
2 वर्ष झाली मला कपडे घेऊन.
तुमच्या बाबाने एवढं मिळवून ठेवलाय, निदान बहिणीनं 5,000 तरी दे.
कपडे घेत नाही म्हणा, कपडे घेत नाही म्हणा, ए कपडे घेत नाही म्हणताय, कपडे कोण आणताय रे?
बाबा आणतोय, बाबा आणतोय, बाबा मला का धरलायचा खरं
हा बरोबर आहे, तू बायकोला ताब्यात ठेवायला पाहिजेस.
तुलाच धरणार आम्ही.
ताब्यात? आता ती काय दिवसभर तर तुझ्या संग असतात, दोघी गुलू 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 करत बसतात की इथं.
होय होय, काय गुलू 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 करतोय?
ते कसा एकत्र असले की गुलगुलू करायला लागतंय.
हा
हा,
दाखवायचं दात वेगळं,
दात वेगळं,
दात वेगळं आणि नवऱ्याला सांगायचं दात वेगळं
खायचं दात वेगळं.
दात वेगळं, बरोबर बरोबर बोलस,
असतात फोन करून, मला कंटाळा आलाय, मला हे हेच होत नाही, मला तेच होत नाही. तू ऐकायचं नाही बायकोचं, लक्षात
बरोबर.
अगं खरं आज काय माझं
ठेव, तू बायकोचं ऐकायचं नाही.
कानात मी आता बहिऱ्याचं मशीन घालणार, बायकोच काय मी आईचं बी ऐकणार. मी काय करणार नवरा?
का माझं ऐकायला माझी काय तक्रारच नसते.
तुझी तक्रार मग आता तास झालं तू
तुझ्या बायकोचीच तक्रार
तुझ्या
तक्रार सांगायला,
लई असते, तुझ्या
बायकोची तक्रार होत्या.
तास झालं तक्रार सांगायलास की आई.
बायकोचीच तक्रार लई असते.
आम्ही तक्रार सांगाल नाही, तू सांग, तू बोंबलत आलास.
मी काय बोंबललो नाही, मी चहा मागितलो फक्त.
होय, चहा दे, हे दे, ते दे, का आणता की बायकोला बोलून चहा दे, चहा दे, मला तू करून दे.
आता आई म्हणून काय तुझं कर्तव्य आहे का नाही सांग?
केलं आई म्हणून का नाही, किती वर्षापासनं लग्न होईपर्यंत, जन्माला दिल्यापासनं लग्न होईपर्यंत तुझं सगळं केलेलं आहे, त्यामुळं तू बायकोला ताब्यात ठेवायचं.
आता सगळा संसार तुमचा आहे, तुम्ही बघायला पाहिजे आता सगळं.
हा कुलपा ठेवून काय करायचं?
कुलपातच ठेवतो,
फुगल की फर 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 कुलपा होय बघूया.
फुगून फुटू दे की दुसरे आणतो.
आणजा दुसरी बायको
सप्लायचे
आणजा.
आणि दान कुठे ठेवतोय आणून?
घरात.
घरात ठेवणार आणि कुठं ठेवणार?
कुठं म्हणजे?
बांधा बंगला आणि ठेव जा.
बंगलं कशाला पाहिजे?
होय, मग आमच्या घरात का?
बायको ठेवायला?
आमच्या घरात का?
चालतंय आता एकाला दोन बायका.
हां.
नको बे, मला काही सण व्हायचं नाही.
कशाला असंच घे की. त्याला काय होतं?
दोन बहिणी, एक आई आणि एक बायको.
होय, बहिणी तुझ्या उरावर सून बसल्यात.
काय काय करते बहिणी?
अगं दोन बहिणी, एक आई आणि एक बायको यांचा सांभाळ मी करायला म्हणालोय.
बहिणी बघ, बहिणी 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 काय म्हणू नको.
मी काय म्हटलो बहिणी उरावर बसल्यात म्हणून?
तसं ना, बहिणी बहिणी काय म्हणू नकोस, बहिणीचा निम्मा हक्क बसतोय, लक्षात ठेव.
मग दे जा की.
हां.
आम्हाला नकोच आहे काय?
सपला विषय.
आम्हाला नकोच आहे काय?
सपला विषय.
मग तरी सुद्धा तू द्यायचं सुखात.
दे दे.